डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीव्हीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
अठरा तारखेला डी वाय पाटील ग्रुप कोल्हापूरचे अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय डी पाटील यांच्या एकसष्टीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला अठरा तारखेला कोल्हापूरमध्ये आपण साजरा करतोय. सरांनी सांगितल्याप्रमाणे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नोबेल पुरस्कार विजेता श्री कैलास सत्यार्थीजी, ज्यांनी आपली पूर्ण आयुष्य लहान मुलांना शिक्षणचे प्रवाहात आणण्यासाठी वाहून दिलेली आहे आणि जवळपास एक लाख लहान मुलं जो शिक्षणच्या प्रवाहातून बाहेर होते आणि त्यांच्या समाजामध्ये एक्सप्लॉयटेशन होत होती, त्यांना त्या प्रवाहामध्ये आणण्याचा काम केलेलं आहे. त्यांच्या हस्ते माननीय डॉक्टर संजय पाटील साहेबांचा सत्कार होणार आहे. ते कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असतील. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोल्हापूरचे खासदार माननीय छत्रपती श्री शाहूजी महाराज असतील आणि कार्यक्रमाला अजून एक पाहुणे शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के असतील. या कार्यक्रमाला सा, साजरा करताना आमच्या मनामध्ये असाच होता की महाराष्ट्रामध्ये कदाचित डॉक्टर संजय डी पाटील साहेब हे एकमेव असे शिक्षण क्षेत्रातले व्यक्तिमत्व आहे जे आज महाराष्ट्रामधल्या तीन विद्यापीठाचे कुलपती किंवा चान्सलर आहे. आज तीन विद्यापीठ, एक कोल्हापूरमधला जो आपला मेडिकल युनिव्हर्सिटी आहे, D Y Patil education society deemed to be university, जो दोन हजार पाचच्या वर्षी चालू झालेली आहे आणि नॅककडून ए प्लस प्लस मानांकन युनिव्हर्सिटी आहे. दुसरा जो महाराष्ट्रातला एक अतिशय वेगळा ॲग्रिकल्चर अँड टेक्निकल युनिव्हर्सिटी जो कोल्हापूरपासून बावीस किलोमीटरवरती आपण तळसंदे येथे दोन हजार एकवीसच्या वर्षी चालू केली. आणि तिसरी विद्यापीठ जो आकुर्डी पुणे येथे डी वाय पाटील इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी या नावाने आपण दोन हजार अठराला एस्टॅब्लिश केली, त्या विद्यापीठाचे पण साहेब कुलपती आहे. आणि डी वाय पाटील समूहाचा जो एक ब्रीद वाक्य म्हणजे जो आपला मोटो आहे तो डी वाय पाटील साहेबांनी साठ वर्षापूर्वी तो दिलेला आहे की नॉलेज is power. त्या नॉलेज is पॉवरला घेऊन आपण गेल्या चाळीस बेचाळीस वर्षात संजय पाटील साहेबांनी त्यांचा प्रवास दोनशे चाळीस विद्यार्थ्यांपासून आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास तेहतीस हजार तीनशे विद्यार्थी आणि आकुर्डी पुण्याच्या कॅम्पसमध्ये जवळपास अठरा हजार विद्यार्थी, जवळपास एकावन्न बावन्न हजार विद्यार्थ्यांपर्यंत आज डी वाय पाटील कोल्हापूर ग्रुप पोहोचलेला आहे. आणि या माणसांना म्हणजे डॉक्टर संजय डी पाटील सारख्या माणसांना ज्यांनी सो शांतादेवी डी पाटील मेरिट स्कॉलरशिपच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षामध्ये डी वाय पाटील ग्रुपमधल्या प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये ॲडमिशन घेतलेल्या हायेस्ट मार्क्स किंवा पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्याला पूर्ण शिक्षण फ्री केलेलं आहे. यावर्षी पण त्यांच्या आई सौ शांतादेवी पाटील यांच्या वाढदिवसा दिवशी सतरा जानेवारीला जवळपास एकशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांना आम्ही एक कोटी सेहेचाळीस लाख रुपयाची ते स्कॉलरशिप दिलेली आहे. तर त्या याच्यासाठी पुढे जाताना कैलास सत्यार्थी सारख्या साहेबांना किंवा माणसांना पुढे आणून त्यांचा आपण गौरव करूया असा आमच्या मनात होता. यासाठी डी वाय पाटील समूहातला प्रत्येक कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व प्रिन्सिपल, कुलपती, कुलगुरू आणि सर्व रजिस्ट्रार सहभागी होते. आणि या पुढे नेताना अजून आमच्या मनामध्ये एक होता की साहेबांच्या बद्दल एज्युकेशनची डेडिकेशन बघून आपण काय करू शकतो. तर जसं मुदगुल सरांनी सांगितलं की येणारे काळात गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये हायर एज्युकेशनची दिशा आपल्या देशात काय असावी याच्यासाठी जवळपास भारतातले नामांकित एक एकतीस ते बत्तीस जो मान्यवर आहे त्यांनी त्या ग्रंथामध्ये, त्या पुस्तकामध्ये आपले लेख लिहिलेले आहे. आणि आमचा हेतू काय आहे की तो ग्रंथ प्रकाशित केल्यानंतर मा भारतातले जो जवळपास बाराशे विद्यापीठ आहे आणि विदेशातले काही विद्यापीठ आहे आणि लायब्ररीज आहेत नामांकित, त्यांच्यामध्ये त्या पुस्तकाची कॉपी पाठवून द्यावं, म्हणजे ते वाचून लोकांना काहीतरी दिशा मिळावं याच्यासाठी एक प्रयत्न आहे. आणि दुसरा म्हणजे साहेबांचा जो एक अक्रॉस the any line म्हणजे जो त्यांचा काम आहे त्याच्यासाठी त्यांच्याबद्दल जो शुभ संदेश किंवा त्यांचे एकसष्टी निमित्त निमित्त लोकांनी दिलेले शुभेच्छा आहे त्याच्यासाठी संजय डी पाटील गौरव ग्रंथ याचा आपण प्रकाशन करतोय. आणि Bhalba Vibhute sir, doctor Bhalba Vibhute sir Shivaji विद्यापीठाचे माजी निदेशक, त्यांनी या या पुस्तकाचा एडिटर म्हणून काम केलेलं आहे. या दोन्ही पुस्तक आम्ही त्या दिवशी त्यांच्या पब्लिशिंग करतोय आणि या प्रकारे आपण या कार्यक्रमाला पुढे जातोय. आणि जसा सरांनी सांगितलं की दुपारी बारा ते एक या काळामध्ये सत्यार्थीजीचा मेजर काम आहे की लहान मुलांना शिक्षणचे प्रवाहामध्ये कसं आणायचं आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामधल्या तीन चार जिल्हे, इव्हन कोकणामध्ये पण त्या फील्डमध्ये काम करणारे सर्व एन जी ओज लोका आणि काही शिक्षक या सर्वांना बोलून आपण एक संवाद त्यांच्याबरोबर दुपारी बारा ते एक या मेघ मल्हार हॉल सयाजीमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये लेक्चर देण्यापेक्षा आमची कल्पना अशी आहे की पहिले पाच मिनिट सत्यार्थीजी बोलतील आणि त्याच्यानंतर एक इंटरॅक्टिव्ह सेशन व्हावं की आमच्या भागातल्या लोकांनी आपल्या प्रॉब्लेम्स त्यांच्यासमोर पुटअप करावं आणि सत्यार्थीजींनी त्याच्याबद्दल मार्गदर्शन काय की त्यांनी फक्त भारतामध्येच काम केलेलं नाही आहे. त्यांनी सरांनी जसं सांगितलं की भारताचे बाहेर आफ्रिकासारख्या खंडामध्ये तिथे जो बालमजूर जो खा म्हणजे कोयल्याच्या खाणीमध्ये काम करत होते त्यांच्या शिक्षणासाठी काम केलेलं आहे. तर त्यासाठी आपल्या अडीअडचणीवरती त्यांचा ग्लोबल विजन काय आहे किंवा त्यांचा एक्सपोजर काय आहे त्याच्या करून आपण आपल्या भागामध्ये कसा चांगल्या पद्धतीने करू शकू त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तर माझी आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्व आणि या कार्य या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि कोल्हापुरातल्या सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की त्या कार्यक्रमानंतर वेळ खूप कमी असणार आहे. जर संजय पाटील साहेब शुभेच्छा स्वीकारण्यासाठी घरी सकाळी साडेआठ ते बारा वाजेपर्यंत त्यांच्या बंगल्यामध्ये उपस्थित राहतील. धन्यवाद.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.